सरपंच,उपसरपंच यांच्यासाठी आनंदाची बातमी असून त्यांच्या मानधनामध्ये गावच्या लोकसंख्येनुसार मानधन वाढ करण्याचा निर्णय झाला आहे. सरपंच उपसरपंचांना दुप्पट मानधन करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला असून सरपंचाला आता दरमहा दहा हजारांपर्यंत मानधन तर उपसरपंचाला चार हजारांपर्यंत मानधन मिळणार आहे. महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. त्यांचं मानधन दुपटीने वाढलंय. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये दरमहा इतके मानधन मिळेल. सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपये इतकं मानधन मिळेल, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंत मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा लाभ मिळेल.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.